दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात सध्या सोनसाखळी चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. यामुळे नागरिक त्रस्त झालेत. याच पार्श्वभूमीवर crime ब्रांच युनिट 2ने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. 3 वर्षापासून पोलिसांना गुंगारा देणारा अट्टल सोनसाखळी चोर मोपेड बाईकसह पोलिसांनी ताब्यात घेतलाय. Crime ब्रांच युनिट 2ने ही कारवाई केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की Nashik शहरात होणाऱ्या चेन स्नॅचिंग गुन्ह्यांच्या घटनांना प्रतिबंध करण्यासाठी तसेच अशा गुन्ह्यांमध्ये सामील असणाऱ्या गुन्हेगारांचा व गुन्हेगारी टोळीचा बिमोड करण्याबाबत गुन्हे शाखा युनिट 2ला मार्गदर्शन करून आदेश देण्यात आले होते. त्या अनुषंगाने crime ब्रांच युनिट 2ने आरोपी नामे गीताराम आसाराम रणपिसे याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता Nashik शहर police आयुक्तालय हद्दीतील इंदिरानगरकडील 4 गुन्हे, अंबडकडील 3 गुन्हे, उपनगरकडील 2 गुन्हे, पंचवटीकडील 1, म्हसरूळकडील 1 असे एकूण 11 चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आणले आहे. आरोपीकडून 125 ग्रॅम सोने, एक ज्युपिटर कंपनीची मोपेड मोटरसायकल असा एकूण 6,03,750 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
police आयुक्त संदीप कर्णिक सो यांच्या मार्गदर्शनाखाली वेळोवेळी आम्ही प्रॉपर्टीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी प्रयत्न करीत असताना गुन्हे शाखेचे police नाईक दराडे यांना गोपनीय बातमी मिळाली. त्याप्रमाणे आम्ही आरोपी गीताराम रणपिसे याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून आयुक्तालयातील पंचवटी, म्हसरूळ, इंदिरानगर, अंबड आणि उपनगर या police स्टेशनचे एकूण 11 गुन्हे उघडकीस केलेले आहेत. अजून त्याच्याकडून गुन्हे निघण्याची शक्यता आहे. आम्ही प्रयत्न करीत आहोत.
Nashik police आयुक्तालयामध्ये 3 ते 4 वर्षापासून सदरचा आरोपी हा सिंगल चेन स्नॅचिंग करत होता मोपेड बाईकवर आणि तशी आम्हाला गोपनीय बातमी प्राप्त झाल्याने आम्ही सदर आरोपीस ताब्यात घेतले आणि त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर त्यांनी Nashik शहरामधले 11 ठिकाणी चेन स्नॅचिंग केल्याचे आम्हाला सांगितले आणि यापुढे आणखी सखोल तपास करून पुढील गुन्हे आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहोत.
सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2चे वरिष्ठ police निरीक्षक अनिल शिंदे, police उपनिरीक्षक संदेश पाडवी, सहाय्यक police उपनिरीक्षक यशवंत बेडकोळी, विवेक पाठक, परमेश्वर दराडे, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, नंदकुमार नांदुर्डीकर, राजेंद्र घुमरे, गुलाब सोनार, सुहास क्षीरसागर, विजय वरंदळ, तेजस मते, सोमनाथ जाधव, जितेंद्र वजिरे अशांनी केली आहे.
प्रवीण गोतिसेसह परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.